नारायण राणे आणि नितेश राण्याची डेट संपलेली आहे. ती आता कचऱ्याच्या डब्यामध्ये त्यांना जमा करायची वेळ आलेली आहे. त्यांना आता भाजपनं वापरून वापरून त्यांचा चक्काचूर केलेला आहे. ती आता बिनकामाची राहिलेली आहेत. त्याच्यामुळं भाजपला माहीत आहे की राणे कुटुंबाला जर उमेदवारी दिली तर हाय ही डिपॉझिट देखील जप्त होईल, म्हणून भाजपनं अगोदरच रान ओळखून घेतलेलं आहे आणि राण्यांना बाजूला केलेलं आहे. घोडा आणि मैदान जवळच आहे नितेश राणे, लवकरच तुला कळेल कोण आत जाणार आणि कोण बाहेर जाणार. लोकसभेमध्ये देखील भाजपची सत्ता जाणार आहे. भाजप ह्या देशातून तडीपार होणार आहे आणि लवकरच महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर तुझ्यासारखी भुकणारे कुत्र्यासह सगळेच भ्रष्ट धोकेबाज या सर्वांनाच जेलमध्ये घातल्याशिवाय महाविकास आघाडीचे नेते मंडळी गप्प बसणार आहे आणि त्याच्यातला पहिला नंबर ही नितेश राण्याचा आणि नारायण राण्याचा लागेल. ही प्रश्न विचारायचा अधिकारी या दारुड्या नितेश राण्याला अजिबात नाही, कारण नितेश राण्यासह त्याचं संपूर्ण कुटुंब नशामध्ये डुबलेलं आहे. त्याच्यामुळं वेळोवेळी यांनी चुकीच्या पद्धतीनं कायद्याचा गैरवापर करून, पदाचा गैरवापर करून अनेक घोटाळे केलेले आहेत. हे नशेमध्ये दारू पिऊन, गांजा पिऊन, आपू चरस मारून ही अशा पद्धतीनं बोलत आहे. याला बिलकुल अधिकार नाही. उद्धव साहेब सुसंस्कृत आणि सरळ मार्गी माणूस आहे, त्याच्यामुळे उद्धव साहेबांवरती बोलायचा नितेश राणेला बिलकुल देखील अधिकार नाही. लवकरच कळेल की भ्रष्टाचारी कोण आहेत. सरकार भाजपचं गेल्यानंतर ज्यावेळेस महाविकास आघाडीचे सरकार येईल त्यावेळेस ह्या कोकणातल्या कोंबड्यापासूनच सुरुवात होईल, जेलमध्ये टाकायचं काम हे तिथूनच होईल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.